तुम्ही सर्व मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आपण इथे आलेलो आहोत ह्याच्यामध्ये म्हणतात ना बागेमध्ये. हे अननसची झाडं तुम्हाला पाहायला मिळतील बरं, इतक्या सुंदर रीतीने. आणि अननसचं झाड कसं उगवतं, तर अननसच्या वरती जो तुरा असतो ना त्या अननसचा, तो इथं कोंबला जातो आणि त्याच्याने ते झाड उगवलं जातं. ठीक आहे. आणि अशी छोटी मोठी झाडं लावलेली आहेत. अंगण तर बघा किती मोठं आहे असं. आणि याच्यामध्ये चिंचेचे आहेत, आंब्याचे आहेत, पपईचं झाड आहे. ठीक आहे, एक मिनटं तुम्हाला सांगते मी.
इकडे पण आहेत. शिवर ते असे चारी बाजूने घराच्या लावले झाड. पपई बघा किती मस्त आहे ना, येल्लो येल्लो झालंय पपई. आणि हे कसलं मामी झाड?
सुपारीचा आहे.
अच्छा, हे सुपारी आहे. मी मगाशी सांगितलं, नारली बिरली नाही, सुपारीचं झाड. हे सुपारी.
ही नारळ आहे, ती ती सुपारी आहे.
हम्म. अच्छा, हे नारळ आहे. अच्छा, हे पानांमध्ये बघ किती डिफरन्स आहे, त्याच्यामुळे ओळखून जा बाई, माझं काही चुकलं असेल सांगायला तर. आणि हे मोठं पानवाले आहेत ना, हे सुपारीचं झाड आहे.
गवती आहे, तो खजूर आहे,
आणि तो खजूर आहे, चिंच आहे, पेरू आहे, गवती चहा आहे.
चिंच आहे, सोनचाफा लावलाय तो अजून नाही.
आलाच नाही. पपई बघा, बिचारीचं पानं गेलंय, पपई सुकून सुकून पिवला धमक पडलाय.
गरीब हे गोड लागेल.
हम्म, हे जास्त लाल झालंय. मस्त आहे.
या आत इकडं बघ.
खायला दे दे मला खायला.
धर, हे खाते लालवाला, हे गोड लागल, खा
बघते ग.
खा ग.
ये.
हम्म. हा बघा माझा भाव, ह्याचं नाव मया भाई आहे, मया भाई, महेश नाव आहे याचं, महेश, महेश बाबू याचं नाव आहे. चलो इधर घर दिखाते. हे आपल्या मामीचं घर.
या रूम मध्ये
अरे कुठे गेली? हा किचन. ठीक आहे, चलो.
हसना किचन किचन.
येस, इकडून बाहेर गेली वाटतं. ये इकडं. चप्पल तिकडे काढली, हम्म, तिथून काढले ना.
चप्पल नाही घेत.
हा बघा पेरू मामीने दिलाय आपल्याला छानपैकी. हे निलगिरी काय निलगिरीचं झाड आहे ना?
नाही, ते ह्याचं आहे काय ग, आडू आडूचा.
मग आडूसा. अच्छा, हे आडूसाचं झाड आहे.
हम्म, ते ह्याचं आहे.
नाही, खाली बघ आलूवेरा.
हो अगं पण हा असं का पडलाय? हिरवा हिरवा नाही, पूर्ण सुकलाय तो, निघाला वाटतं मूळ. मस्त आलाय पण ॲलोवेरा.
त्याला आता ऊन लागतंय ना.
उन्हामुळे बघा कशी हालत आहे, माणसांचं काय होत असेल. झाडांचे तर ही गत झालेत.
पाणी पण नसतंय.
तर हे चिकूच आहे ना?
हा.
हे चिकू आहे, हे काजू आहे, हे केली का बाग आहे.
ते खाली लिंबाचं आहे.
हे लिंबू बघा, लिंबाचं झाड आहे.
कुठे दाखव दाखव.
अशी छोटीशी नर्सरी किती छान वाटतं, झाडच झाड, छोटे छोटे असे कुंपण करून लावले.
कुठे लिंब? लिंब कुठे आहे?
ती गवती चाय आहे.
हम्म तो बघा किती मोठा अननस आहे, दिसतो का तुम्हाला?
तेव्हा तिकडे अननस.
हम्म हे बघा.
अननस.
हम्म हा अननस आहे.
ते मिरचीचं झाड.
अननस.
मिरची मिरची,
या आलूवड्यांचं पानं.
मिरची मिरची मिरची.
ही आलूवडी, आलूवडी बघा हे.
मी चप्पल घालून आली बाबा.
वांगी.
हा ह्यांना बघा वांगी लागलेत. मग अशा आपण एक दाखवलं ना आपल्या परसवनातलं, पिवळे पडलेत पण हे वांग छोटस
ऊन पडतंय तर काय करायचं?
काय आहे
करपून जातात, खराब होऊन जातात. बघ हे वांग आहे आपलं वांग.
हे? बघ काय हे बघ.
हे गुलाबाचं झाड आहे, मिनी मो गुलाब, मिनी गुलाब. ठीक आहे. हे बघा पेरूला छोटे छोटे पेरू आलेत कच्चे कच्चे.
मम्मी मम्मी मम्मी, हे बघ माझ्या
वरती बघ, दाखव मोठे आहेत.
आहेच आहे.
हातात आहे.
हे बघ, ते बघ मस्त.
हा भाई हे बघा, इधर है, इधर भी है.
हे बघ, हे बघ इकडं.
इकडे पण बघू शकता तुम्ही, इथे पण आलेत मस्त मस्त. आणि ही बाग आहे ह्या संगीता मामींची.
हे थांब. हे मामी माझी.
क्या <laughs> कुछ नहीं होता है. ये छोटूसा क्या है?
हे आलू वडी बनवतात ना त्याची पानं.
ही ही
नाही, ती रताली.
हे रताळे असे येतात माझ्या मावशीकडे पण आहेत.
हम्म.
हा हा तशीच वेल आहेत, बरोबर आहे
इथं असेल का कुठं?
रताळेच.
मिरची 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 मिरची.
ती मध्ये खूप हे झालेले असतात ना, बघितलेत मी. तिकडं एक खाल्लं मी तिकडचं.
त्या पिंकीला पाठव ना व्हिडिओ.
हा सदाफुलीचं आहे, सदाफुली की झाड देखो, हे सदाफुलीचं झाड आहे. हे बघा अर्धा ड्रम कापून ठेवलं, त्याला बघा कसं वापर केलाय त्या ड्रमाचा. पाणी बाई याच्यात साठवून ठेवतात. <laughs> इसको बोलते गाव की कलाकारी. डोका किधर किधर लगाते <laughs> दिमाग, ये डोका का दिमाग जो है ना वो मस्त.
डोक्या.
इकडे पण आहे छान असं छोटस, हे भाऊजाईचं आहे घर. ठीक आहे, त्या महेश दादाचं घर आहे, महेश बाबू का घर आहे. किती छान आहे ना, मस्त आहे ना. कोण है घर पे, क्या कर रहे हो? हे बघा टीव्ही बघा, हे बघा चूल, ही बघा त्यांची मांजर. <laughs> हा महेश दादा, आई महेश दादाची बायको. <laughs> चलो आता इधर से बाहेर आहे, इकडून आता बाहेर ना, आता जातो आपण घरी आपल्या. ठीक आहे, चप्पल घालायची मला, चप्पल इकडे ठेवली,
माझी चप्पल तिकडे आहे.
जा घालून.